आणि बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची बातमी. मंत्रालयामध्ये नव्या सरकारची पहिली कॅबिनेट बैठक ही सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा या बैठकीमध्ये उपस्थित आहेत. बैठकीनंतर सरकारची पहिली पत्रकार परिषद पार पडेल आणि या पत्रकार परिषदेतून हे तीनही नेते नेमकं काय बोलतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. आपण सध्याचे दृश्य पाहतोय, ज्यावेळी मंत्रालयामध्ये हे नवं सरकार आलेलं होतं त्यावेळी त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलेलं होतं, त्यावेळीची ही दृश्य. पहिली कॅबिनेट बैठक ही सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे या बैठकीमध्ये उपस्थित आहेत. या बैठकीमध्ये सुद्धा अनेक महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होण्याची शक्यता आहे. अनेक मुद्दे या बैठकीमध्ये उपस्थित केले जाऊ शकतात आणि या बैठकीनंतर सरकारची पहिली पत्रकार परिषद सुद्धा पार पडेल. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. श्रेयस, आपण पाहतोय नव्या सरकारची ही पहिली कॅबिनेट बैठक सुरुवात झालेली आहे. नेमकं काय घडतंय बैठकीमध्ये, कोणत्या मुद्द्यांवर चर्चा होऊ शकते?
खरं अनेक मुद्दे ज्याच्या मॅनिफेस्टोमध्ये दिले गेलेले आहेत त्याच मुद्द्यांवर चर्चा होते का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. गौरी, तुझं म्हटलीस की मी सातव्या मजल्यावर आणि सातव्या मजल्यावर इथेच ती कॅबिनेट सुरू आहे, जिकडे ही कॅबिनेट आज ही पहिली cabinet meeting आहे ज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे बहुधा पहिल्यांदा ही कॅबिनेट या नवीन सरकारची घेत आहेत. एकंदर पाहिलं गेलं तर आत्ताच आझाद मैदानाला शपथविधी पार पडल्यानंतर ही सरकार पटकन कामाला लागली असंच आपल्याला म्हणावं लागेल, कारण पहिलीच कॅबिनेट बैठक आता पार पडते. तिघांनी म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सहाव्यांदा पदभार स्वीकारलं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा पदभार स्वीकारलं आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदभार स्वीकारल्यानंतर ते लगेच कॅबिनेट बैठकीला आलेत. बहुधा आपण बघू शकतो तर सगळीच ऑफिसर्स मंडळी जी असतील ती मंत्रालयाची आता सगळी बाहेर उभी आहेत. मोठ्या प्रोटेक्शनमध्ये खरं तर ही कॅबिनेट बैठक सुरू आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, लाडकी बहीणची योजना असेल जी पुन्हा एकदा सुरू करायची, पुन्हा एकदा ते सुरुवात होणार आहे असं कळतं आहे. शेतकऱ्यांचे काही मुद्दे आहेत, महाराष्ट्रातले अनेक गोष्टी आहेत ज्याच्याबद्दल आता चर्चा या कॅबिनेटमध्ये होऊ शकते. आज खरं तर पत्रकार परिषद जेव्हा होईल तेव्हा या सगळ्या गोष्टीचा खुलासा होईल की कुठल्या कुठल्या गोष्टींवर प्रामुख्याने आणि प्रायोरिटी देऊन चर्चा झाली आहे. ही चर्चा खरं तर खूप महत्वाची आहे, कारण ही पहिली या महायुती सरकारची ही कॅबिनेट बैठक आहे. त्यामुळे यावेळी जे सगळ्यात पहिले दोन तीन मुद्दे जे टॉप लिस्टेड मुद्दे असतील ते कोणते असतील ते जाणून घ्यायला खरंच सगळ्यांनाच खरं तर उत्सुकता आहे आणि त्याचीच खरं तर पत्रकार परिषद या तिघांची एकत्र होणार आहे या कॅबिनेट बैठकीनंतर. कॅबिनेट बैठक जी आता गौरी सुरू आहे ती मागची अर्धा तास झाली कॅबिनेट बैठक सुरू आहे, त्यामुळे कुठल्या तरी गोष्टींवर चर्चा तर होतच असेल. शेतकऱ्यांचा मुद्दा असेल किंवा लाडकी बहीण योजना असेल याबद्दल तर चर्चा होतच असेल, पण महाराष्ट्राचे अनेक मुद्दे आहेत त्याबद्दल ही चर्चा आता होताना दिसते आणि कॅबिनेट बैठक ही आता सुरुवात झालेली आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. गौरी.